मंगलम टाइल्स. आमच्याकडे cement block, sanitary ware, wall tiles, floor tiles, cement, marbles, granite, Kadapa tiles, chemical, water tank आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, ओरोस, sindhudurg. संपर्क पंच्याण्णव एकोणतीस एकोणपन्नास एकावन्न तेवीस. अवश्य भेट द्या.
पुणे हिंजवडी येथे सोन्याच्या दुकानावर दरोडा टाकून पळालेले चोरीतील तीन आरोपी आंबोली पोलिसांनी स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने पकडले असून त्यांना सावंतवाडी पोलीस ठाण्यात नेण्यात आलं आहे. ते गोवा येथून पुणे येथे चालले असल्याची माहिती आहे. त्यांच्याकडून दोन रिव्हॉल्वर आणि जिवंत काडतुसे हस्तगत करण्यात आली आहेत. आंबोली पोलीस हवालदार दत्तात्रय देसाई, हवालदार सुमित पिळणकर, पोलीस दीपक शिंदे, पोलीस अभिजित कांबळे आणि उत्तम नार्वेकर आणि स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीनं त्यांना पकडण्यात यश आलं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक.